नमस्कार, मी मारुती बावडे. आपण पाहताय विश्व न्यूज मराठी. संध्याकाळचे सात वाजलेले आहेत. अक्कलकोट शहर आणि तालुक्यासाठी एक ब्रेकिंग आहे. कोरोनाच्या संदर्भातली एक अपडेट आहे, ती म्हणजे अक्कलकोट तालुक्यामध्ये आज तब्बल तीस रुग्ण वाढलेले आहेत. आज दुसरा दिवस आहे, आज देखील तीस रुग्ण वाढलेले आहेत. तर काल एकोणतीस रुग्ण आढळलेले होते. आता मी तुम्हाला सविस्तर माहिती अशी देतोय की यामध्ये मैंदर्गी ग्रामीणमध्ये एकोणीस रुग्ण पॉझिटिव्ह आलेले आहेत, तर किणीमध्ये एक रुग्ण पॉझिटिव्ह आलेला आहे, समर्थनगरमध्ये एक रुग्ण पॉझिटिव्ह आलेला आहे. ग्रामीणमध्ये बावीस रुग्ण हे पॉझिटिव्ह आलेले आहेत, तर तडवळमध्ये देखील एक रुग्ण आज नव्याने सापडलेला आहे, तो स्वॅबद्वारे पॉझिटिव्ह आलेला आहे. आणि ग्रामीणमधील उर्वरित एकवीस जे अहवाल आहेत ते रॅपिड अँटीजन टेस्टद्वारे पॉझिटिव्ह आलेले आहेत. आणि अक्कलकोट शहरामध्ये आज आठ रुग्ण पॉझिटिव्ह आले. त्यामध्ये माणिकपेठमध्ये एक, भारत गल्लीमध्ये एक, खासबागमध्ये एक आणि विजयनगरमध्ये पाच रुग्ण पॉझिटिव्ह आलेले आहेत. असे एकूण अक्कलकोट शहरामध्ये आज आठ रुग्ण हे पॉझिटिव्ह आलेले आहेत. ग्रामीणमध्ये एकूण आज बावीस रुग्ण, तर अक्कलकोट शहरामध्ये आठ असे एकूण तीस रुग्ण हे पॉझिटिव्ह आलेले आहेत. त्यामुळे अक्कलकोट शहर आणि तालुक्यातील कोरोना रुग्णांची संख्या दोनशे सव्वीस वर पोहोचलेली आहे. आतापर्यंत नऊ जणांचा बळी गेलेला आहे, पंच्याण्णव जण कोरोनामुक्त झालेले आहेत, तर इतरांवरती उपचार सुरू आहेत अशी माहिती तहसीलदार अंजली मरोड यांनी विश्व न्यूज मराठीशी बोलताना दिलेली आहे. आज तडवळमध्ये एक रुग्ण नव्याने आढळलेला आहे. ग्रामीणमध्ये मैंदर्गीमध्ये कोरोना रुग्णांची संख्या वाढत चाललेली आहे. त्या ठिकाणी एकोणीस रुग्ण हे रॅपिड अँटीजन टेस्टद्वारे पॉझिटिव्ह आलेले आहेत. किणीमध्ये एक रुग्ण आज पुन्हा सापडलेला आहे. समर्थनगर ग्रामीणमध्ये देखील एक रुग्ण सापडलेला आहे. त्याशिवाय अक्कलकोट शहराचा जर विचार केला तर माणिकपेठमध्ये एक, भारत गल्लीमध्ये एक, खासबागमध्ये एक, विजयनगरमध्ये पाच असे एकूण आठ रुग्ण हे अक्कलकोट शहरामध्ये पॉझिटिव्ह आलेले आहेत. आज एकूण एक्क्याण्णव जणांचे रॅपिड टेस्ट घेण्यात आल्या, त्यामध्ये एकोणतीस जण पॉझिटिव्ह आल्याची माहिती तहसील प्रशासनाने दिलेली आहे. आपण पाहताय विश्व न्यूज मराठी. संध्याकाळचे सात वाजलेले आहेत. आपण बघतोय कोरोनाच्या संदर्भातली अपडेट. आज एकूण तीस रुग्ण हे पॉझिटिव्ह आलेले आहेत.
गेल्या अनेक दिवसापासून अक्कलकोट शहर आणि तालुक्यामध्ये कोरोना रुग्णांची संख्या वाढत चाललेली आहे. त्यामुळे आता प्रत्येकानेच वैयक्तिक काळजी घेण्याची गरज आहे. या पार्श्वभूमीवर अक्कलकोट शहरामध्ये उद्या मध्यरात्रीपासून संचारबंदी लागू करण्यात आलेली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी ही संचारबंदी लागू केलेली आहे. आज एकूण तीस रुग्ण पॉझिटिव्ह आल्याने तालुक्यातील कोरोना रुग्णांची संख्या एकूण दोनशे सव्वीस वर गेलेली आहे. नऊ जणांचा मृत्यू झालेला आहे. पंच्याण्णव जण कोरोनामुक्त झालेले आहेत, तर इतरांवरती उपचार सुरू आहेत, अशी माहिती तहसील प्रशासनाने दिलेली आहे. आपण पाहताय विश्व न्यूज मराठी. संध्याकाळचे सात वाजलेले आहेत.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विश्व न्यूज मराठी या चॅनेलला.